एशिया चषक दोन हजार पंचवीस मधील सहाव्या आणि भारताने आपल्या दुसऱ्या सामन्यात कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा धुव्वा उडवला. या रोमांचक सामन्यात भारताने पाकिस्तानवर सात विकेट्स राखून दणदणीत विजय मिळवला.
Times, and India is looking ominous in this Asia.
They came out to bowl.
या विजयामुळे देशभरात जल्लोषाचे वातावरण आहे. श्रीरामपूर शहरातही क्रिकेटप्रेमींनी फटाके वाजवून हा विजय मोठ्या उत्साहात साजरा केला. सामन्याच्या पार्श्वभूमीवर शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. पोलिसांच्या सतर्कतेमुळे शहरात शांततापूर्ण वातावरणात हा सामना पार पडला. भारताच्या या विजयामुळे श्रीरामपूरमधील युवकांचा उत्साह शिगेला पोहोचला. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.